नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 17 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्री मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्याच्या काही परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. दक्षिण कोकण आणि आसपासच्या भागामध्ये सकाळपासूनच झाकाळलेलं ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे, तर काही काही ठिकाणी सकाळपासूनच हलक्या रिमझिम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळत आहे. दुपारनंतर दक्षिण कोकण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आसपासचा परिसर, चिपळूण, गोरेगाव या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी काही परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये त्यानंतर पुणे, सातारा, सांगली या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढेल. भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. सर्वदूर असे पावसासाठी पोषक वातावरण या परिसरामध्ये दुपारनंतर निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस देखील सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळेल. कारण की मित्रांनो, हे जे वातावरण बनलं आहे दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये, हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पूर्व उत्तर दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे सरकत असताना काही परिसरामध्ये या वातावरण किंवा या पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पश्चिम पट्ट्यामध्ये सर्वात आधी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. नाशिकचा पश्चिम पट्टा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडे पुण्याच्या पश्चिम भागामध्ये देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस वाढेल. पुण्याच्या आसपासच्या परिसरात देखील दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलक्या स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस असे वातावरण राहील. बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे वातावरण नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील बघायला मिळत आहे. परंतु थोडासा जोर दक्षिण भागापेक्षा या परिसरामध्ये कमी आहे. मनमाड, मालेगाव वगैरे या परिसरामध्ये देखील संध्याकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. धुळे, जळगाव, शिरपूर, नंदुरबार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पश्चिम पट्ट्यामध्ये अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम, तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो.
हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखीन पूर्व उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढेल. लातूर, धाराशिव, सोलापूर लगतचा भाग या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगर आणि शहराच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आहे. दक्षिण भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये अहिल्यानगरच्या त्यामध्ये श्रीरामपूर आसपासचा भाग, राहाता, शिर्डी वगैरे हा परिसर येतो. विखुरलेले स्वरूपात वातावरण राहील. हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. दक्षिण परिसरापेक्षा या परिसरामध्ये काहीसा जोर कमी आहे. विखुरलेले स्वरूपात वातावरण आहे, तरी पण काही परिसरामध्ये सर्वदूर असे वातावरण पावसाला पोषक निर्माण होताना बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत आज पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडच्या परिसरामध्ये तसेच जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पाऊस वाढू शकतो. परंतु विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे या उत्तरी परिसरामध्ये सर्वदूर असे पाऊस पडण्याची शक्यता नाही. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता उत्तरी भागामध्ये नाही. दक्षिण परिसरामध्ये बीडचं दक्षिण परिसर, केज, पारली, जामखेड वगैरे आसपासचा भाग हा जो भाग आहे या परिसरात बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस रात्रीपर्यंत बघायला मिळेल. लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये देखील बहुतांश भागामध्ये रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नांदेडच्या तुरळक परिसरामध्ये आज पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये देखील रात्रीपर्यंत काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी आहे. अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जो काही पश्चिम भाग आहे, पश्चिम भागामध्ये अकोला, बुलढाणा वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकते. तुरळक भागामध्ये या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. सर्वाधिक पावसाचा जोर रात्री दुपारनंतर मुख्यत्वे करून पुणे विभाग आणि आसपासच्या परिसरामध्ये, दक्षिण कोकण या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.